मग दैवी बाधा हे मात्र असं घडत नाही. आपल्यामध्ये परमेश्वरानं अशी सिस्टम केलेली का, जर दैवी बाधा असली ना तर कसं मात्र त्या देवाला जे चालतं ध्वज, त्या देवाला जो नैवेद्य चालतो, खेळणं पाळणं शेंदूर बिंदूर या सगळ्या गोष्टी मात्र आपल्याला कदाचित दृष्टांतातून स्वप्नातून मात्र येईल. आणि त्रास मात्र 10:30च्या आतमध्ये सूर्यदेव उगल्यापासून होईल, समजून घ्यायचं यामध्ये. आता याच्यातून मात्र पुन्हा 10:30 वाजेपासून तर 2:30 वाजेच्या आतमध्ये जेही घडल. आता सांगितलं की सूर्यदेव उगल्यापासून 10:30च्या आतमध्ये तुमची पाण्याची मोटर जरी जळली ना तीनदा तीनदा, तुमची फिरण्याची गाडी जरी बिघडली तीनदा तीनदा, तुमच्या घरात भांडणं जरी झाले ना तरी समजून घ्यायचं ही दैवी बाधा आहे. आणि 2:30 वाजेपासून तर 10:30 वाजेपासून तर 2:30 वाजेच्या आतमध्ये पितरांची बाधा. मग तुम्हाला काय स्वप्न पडतील, काय स्वप्न पडतील पितर बाधांचे. एखाद्या मी दुकानात गेलो, गुळ घेऊन आलो, एक जण पळत पळत आलं, माझ्या हातून गुळ घेऊन नेला. खीरपोळे खायची होईल, गोड खायची इच्छा होईल, जे जास्त गोड खाईल, जे जास्त एकदम गोड खाईल, खीरपोळी खाईल, खीरपोळी खाण्याची असं जर गोड खाण्याची झाली समजून घ्यायचं का त्याला पितर बाधा आहे. मग ज्याला ज्याला खीरपोळी खाण्याची इच्छा होती, गोड खाण्याची इच्छा होती, तर गोड गोड वस्तू मात्र त्याच्या अंगावरून उलट उतरून दक्षिण दिशेकडे ठेवून द्यायचं. एखाद्या खीरपोळी खाण्याची इच्छा झाली ती त्याच्या अंगावरून उतरून दक्षिण दिशेकडे ठेवून द्यायची. बस अशा पद्धतीनं चटकन पटकन पितरांची बाधा मात्र नष्ट होऊ शकते. याच्यात मात्र बरेचसे असे अनुभव आहे, सांगितलं तरी मात्र तुम्हाला खट खट काही गोष्टी मात्र एक आताच एक अनुभव आहे. आता आपल्याकडं एक कुठले तरी आले होते पाच, तर नांदेड परभणीकडचे आले होते. आता आता बीडजवळचे. हा, त्यांना काय सांगितलं होतं मी, त्यांनी कळलं बरं का, ते म्हणे आराम वाटला म्हणे. आता ते एवढं एवढं मुलगं होतं, त्याच्या अंगावर त्याचा सुरमा होईल होते, सुरमा सुरमा, आणि पुन्हा मात्र पुन्हा खोकला जात नव्हतं. त्यांना सांगितलं म्हटलं अशा पद्धतीनं करा. ते म्हणलं ते मांसाहारच खायला मागतं मागतं, आणि आमच्या घरात तर टपोऱ्या माळा आहे. पण आता असं आहे का त्यांना मला जी खाण्याची इच्छा होती ना ते त्याच्या अंगावरून असं उलट उतरून दक्षिण दिशेकडे ठेवून द्या, तात्काळ मात्र तुम्हाला अनुभव येईल. घास उतरून ते खायला. आता तुम्ही जर एखाद्या दिवस म्हणता जेवण बंद झालं, जेवण बंद झालं, आपल्याला वाटलं हे जेवणच करीना, जेवणच करीना. मग आता जेवण करायसाठी त्याला त्याला विचारतो तुला काय आवडतं खायला, मग त्याला आवडतं गुलगुले. मग गुलगुले काढून दिले हो, ते गुलगुल्याचं जे घास खाईल आणि ताट लुटून देईन, काय फायदा होईल, फायदा. आपण मशीन चालू करायचं म्हणले ते चालू होत नाही, त्याच्याकरता डोस टाकावा लागतो. डोस टाकला आणि चालू झालं झालं, मग चालू झाले मग कमी कमी कॉक चालू केला पाहिजे का नाही.
नाही तर मग फुट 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 फुटून गेलो गेलो पुन्हा आणखी. तसं मात्र ते एक तास एवढं एवढं खाईल, पुन्हा लढून देईन, त्याच्यापेक्षा त्याला पाहू द्यायचं, त्याच्या अंगावरून उतरून घ्यायचं, दक्षिण दिशेकडे ठेवून द्यायचं, नीट होऊन जाईल ना. जी वस्तू खाण्याची इच्छा होते, जी वस्तू म्हणजे कपडे घालण्याची इच्छा होत असेल, अशी टपरी टोपी घालण्याची इच्छा होत असेल, तर या सगळ्या गोष्टी मात्र जर समजा असेल तर फक्त त्याच्या अंगावरून उलटं उतरून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं. इतका सोपा उपाय, इतका सोपा उपाय, काही करायची गरज नाही. आता हे झालं, याला म्हणते पितरबाधा. त्याच्यानंतर 2:30 वाजेपासून तर दुसऱ्या दिवसाचा सूर्यदेवपर्यंत ज्या ज्या घटना घडतील तर त्या घटनेमध्ये मात्र ती आसुरी शक्तीची बाधा. मागचं फळ फळ पुढे द्यायचं नाही, प्रगती होऊ द्यायची नाही, दोन घास सुखात तुम्हाला खाऊ द्यायचे नाही. आता इथेही मात्र तुम्हाला मला पितरबाधेचे लक्षणं तुम्हाला सांगितले. तसं मात्र मात्र आसुरी शक्तीचे लक्षण आहे, तुम्हाला रात्री स्वप्न पडतील, मडके गाडगे स्वप्नात येतील, शमशानभूमी स्वप्नात येईल, प्रेत स्वप्नात येईल, पाणी स्वप्नात येईल, अग्नी स्वप्नात येईल, लाकडं स्वप्नात येतील, मुंडके मुंडके स्वप्नात येतील, केस मोकळे सोडलेले हे स्वप्नात येतील. असं जर स्वप्न पडायला लागलं का समजून घ्यायचं का ही आसुरी शक्तीची बाधा आहे, आसुरी शक्तीची बाधा. मग आता याच्यामध्ये काय करायचं, काही असू द्या तिकडं. आता आसुरी शक्तीची बाधा म्हणल्यावर काढायची म्हणले आता दुसरं काय काढावं लागेल आपल्याला आपल्याला तर तिथेही मात्र काही वस्तू आहे आसुरी शक्ती बाधा काढायचं. पूर्वीचा काळ होता, पूर्वीचा काळ होता होता का जर एखाद्या पोलाचं काम करायचं म्हणलं तर नरबळी द्यावा लागायचा, नरबळी द्यावा लागायचा. एखादं पोरगं धरून आणायची, त्या पोराचा बळी द्यायची, तेव्हा ते फुलाचं काम व्हायचं, तेव्हा तो फुल जास्त दिवस टिकायचं. पण आता मात्र तसं नाही. आणि एक होम हवन पूजामध्ये सुद्धा मांसाहाराची आहुती देत होते, मांसाहाराची आहुती देत होते. देवी देवतांनाच झालं, तर आसुरी शक्तीला सुद्धा मात्र, आसुरी शक्तीला सुद्धा या पद्धतीनं मात्र प्रसन्न करणार. पण आता नाही, आता नाही. का नाही? तर इथं मात्र एक आणखीन एक कथा येते. इथं नारकेल ऋषी होता, नारकेल ऋषी, नारकेल ऋषी होता, नारकेल ऋषी होते, नारकेल ऋषी. तर तिथं मात्र त्यांच्या आश्रमाच्या जवळून मात्र रस्ता होता. तर त्यांच्या आश्रमाच्या जवळून एक गोष्ट तुम्हाला सांगणार, आपल्या घरातल्या सुखशांतीसाठी, नारकेल ऋषीच्या आश्रमापासून मात्र रस्ता होता. आणि नारकेल ऋषी काय करायचे, रस्त्यानं जाणाऱ्यांच्या हातावरती पाणी टाकायचे. आणि खरोखर तुम्हाला सांगू, शारीरिक स्वास्थ्यासाठी ना असं वंझोळीनं पाणी पिलं तर शारीरिक स्वास्थ्य लाभतं. म्हणून मात्र आपल्याकडं जे राहील ना त्या कार्यामध्ये खरकट्या हातानंच मात्र असा माने तुम्हाला आता सांगितलं, लोक जेवायला हात भरीत नाही तेव्हा हे खरकट्याने पाणी प्यायला कोण रिकामे बा, चमच्यानं खाते ही. नाहीतर मात्र अशा पद्धतीने खरकट्या हातानं तिथं तोंड लावायचं, कार्यावाल्या माणसानं वरून वरून ओतायचं, अशी प्रथा होती पूर्वी. म्हणून शारीरिक स्वास्थ्य होतं, म्हणून दवाखाने नव्हते, म्हणून डॉक्टर नव्हते. आणि आता मात्र चमच्यानं खायला लागली, खरकट पाणी कुत्र्यावर फेकायला लागली, कुठेही फेकायला लागली आणि त्याच्यावरती लोकांचे पाय पडायला लागले. अन्नाचं महत्वच कळा कळा म्हणून लोकांना आजार झाली, म्हणून लोकांना आजार झाली. अन्नाचा अपमान केला ना तिथं आजार होणार. म्हणून मात्र आता अभिष्ट चिंतन सोहळ्याला सुद्धा मात्र त्या गोष्टी सांगणं का एक शारीरिक स्वास्थ्य बिघडण्याकरता मात्र इथं इथे शारीरिक स्वास्थ्य म्हणून सांगतो तुम्हाला. एक आहे अन्न मोठं का अन्न मोठं, प्रश्न आहे आमचा हा. अन्न मोठं का अन्न मोठं? अन्न तुमच्या बरोबर काही बोलतं काय? अहो अन्न आल्यावर लोक फटाकीन बिटाकीन झेंडे झेंडे फुलांच्या माळा गुलालन बिलालन नारळन बिरळन शालीन बिलीन, आणि अन्न काही बोलतं काय? अन्नाच्या बरोबर बसलं, बाया सावरून बसतो, तो म्हणतो एकदा जेवणच घेतो. पण ताटातलं अन्न म्हणतं अन्न तू बाया सावरतो कोणावर? चांगला नंदगट पहिलं आणि पाय एखादा तुझे 5 बोट 32 दात, त्याच्यासमोर मी काय करणार, पण दाखीन तुला, तुला दाखीन. मग असं म्हणल्यावर 5-50 माणसाच्या समोर जर बाया सावरल्या एखाद्याने तर त्याच्यातलं एखादं तरी म्हणून एडं काय बाया सावर याकडे भेट येड्या बाबलीत मग दाखीन तुला. तशा पद्धतीनं अन्न बाया सावर सावर जेवून घेतो. अन्न म्हणतं, अन्न अन्नाला म्हणतं तुझे 5 बोट 32 दात, त्याच्यासमोर मी काय करणार, पण एकटा राहील ना तेव्हा दाखील तुला. अन्न बाया सावर सावर जेवून घेतो, अन्न अंथरुणावर जातो, अण्णा 2 गोदड्या जोडतो, अन्न त्याला म्हणतो आणखीन 2-4 गोदड्या जोडून घे. पण आता खरी कुस्ती इड कोण येतं पाहू दे आता, येऊ दे आता कोण येतं तुझं. अण्णा 10 गोड्या जोडून घेतो तू, खरी कुस्ती अन्नाच्या गोधडीमध्ये. अण्णा रात्रभर कान्यावर कान्या घेतो. अण्णा म्हणतो झोप लागत नाही काय करावा, पचन होत नाही काय करावा, या कानी झोप त्या कानी झोप त्या कानी झोप त्या कानी झोप. अण्णांना तिकडे बाया सावरल्या नसतं तर हे गप्पी बसलं असतं, एकाला कुस्ती खेळलं असतं. खरोखर स्वास्थ्य बिघडण्याचं कारण एक गोष्ट मात्र मात्र तर अभिष्ट चिंतन सोहळ्याला मात्र सांगायचं विसरलो. एका दादांना 5 एकरच्या दवाखान्यातून काढून दिलं. 5 एकरचा दवाखाना म्हणजे मोठं हॉस्पिटल. 5 एकर म्हणजे किती हो? 5 एकर, 5 एकर दवाखान्यात मध्ये सोडलं तर महिनाभर बाहेर निघणार नाही. पण 5 एकरच्या दवाखान्यातून काढून दिलं आणि आमच्याकडे आले. आले म्हणले घरी खाऊ खाऊ घाला घाला. ते आमच्याकडे आल्यानंतर आम्हाला विचारलं, म्हणजे महाराज काही करा, लहान लहान मुलं ही मुलं परिवार छोटा छोटा, आता जर आमचं काही कमी जास्त झालं तर मग त्यांचं कसं होईल होईल.
आता 5 चक्करचा दवाखान्यात काढून दिलो, तिकडे आम्ही सांगायचं काय, हा मोठा प्रश्न आहे ना. आम्हाला तर इंग्रजीचा क पण त येईना, हिंदी बोलता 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 लोकांची चहा सुटून गेली. ते म्हणले बाबाला हिंदी येईल तेव्हा चहा पिऊ, लोकांना चहा पिऊ देणार, आम्हाला हिंदी येईना येईना. काही म्हणले बापाला हिंदी येईल तेव्हा चपला घालू घालू, त्यांना चपला घालू देईना. काही कटळून कटळून लागली चपला घालायला, ते म्हणले बाबा हिंदी शिका ना तेव्हा आता जाऊ द्या. पण काही काही अजून संकल्प आहे बघ, काही काही चपला घालत नाही आम्हाला हिंदी पर्यंत, पण आम्हाला हिंदी बोलणारे सापडाना. एकूण हिंदी बोलायला सुरुवात केली, म्हणलं म्हणू सकाळी सकाळी संध्याकाळी संध्याकाळी जास्त पब्लिक राहते नाही, सकाळी सकाळी जास्त पब्लिक राहते, सकाळी सकाळी 1 वाजेपर्यंत हिंदी बोलू, सकाळी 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 जास्त आम्ही राहायचो तेव्हा बाहेर सकाळी सकाळी हिंदी बोलायला सुरुवात केली केली, कुठं कोण येतं बाबा सकाळी हिंदी बोलतो येईनाच ना कोणी कोणी, मग आता कोणाबरोबर बोलावं. संध्याकाळी गर्दी वाढली, आम्ही कार्यक्रम पुन्हा बदलावला, म्हणलं संध्याकाळी हिंदी बोलू. संध्याकाळ बोलतो त्यांचा कार्यक्रम पुन्हा सकाळी, आणि हिंदी बोलता बोलता पुढं मराठी का बोलायला लागून जातो तेही कळा ना. तर आता सांगायचं काय म्हणलं आता नेमकं तुम्हाला, मग असं म्हणताना आता त्यांना म्हणलं सांगावं काय आता तुम्हाला, महाराज तुम्ही जे सांगणार ना, मग तुम्हाला आम्ही जे पाळतो ना, आम्ही जे करतो ना तेच तुम्हाला सांगतो. म्हणून मात्र 1986-87 पासून डोक्याची उडी नाही. विशेष आम्हाला विशेष वाटतो, तुम्हाला काय, पण आम्हाला विशेष वाटतं. तुमचं आमचं शरीर सारखंच आहे ना. आणि गुन्हा एवढं घाण तमक बिमक नाही खाना, गुटखा बिटका नाही का नाही, तरी परंतु एक का एवढी म्हणजे धावपळ एवढी. कालची गोष्ट ना, काल एवढी तब्येत बिघडली आमची, शिंगम्याला गेलो काल, काटा मारून आला तिकडं, तिकडून डोळे झाकून आलो इथं. आता इथं म्हणलं गाडीतून उतरलं, म्हणलं आता नाही तर झोपून घेऊन म्हणलं, आणि कार्यक्रम त्या टायमाला जाऊ म्हणलं, मनच म्हणलं ना, आंघोळ बिंघोळ कर, विधी आरती कर, खाली आवती बिवती टाक, मग वाटलं थोडं थोडंसं आराम कर, डोकं ठेवून घेतो खाली. असं आम्ही काय असं झोपत नाही, आम्ही असं जर बसलो ना असं खाली खाली डोकं ठेवून घेतो, मग पालथी पालथी हां. पण मग ते लागलं बा, आंघोळ केली, विधी आरती झाली, हवन पूजा केली, डोकं ठेवायचं तर इकडं आरती संपली, चला इथं आलं आणि तुमचं सगळ्याचं दर्शन झालं, नीटच होऊन गेलो.
आणि कथेच्या वेळेस काल सांगितलं, कथेच्या वेळेस पण आमचं फार एक दिवस गाडी गाडी ना, त्या टायमाला इथं कथा सुरू झाली, सुरू व्हायला आली. जनरेटरची चावी प्रसाद आमच्याकडे दिली, प्रसाद गेली मुंबईला. ते म्हणले एवढी जनरेटरची चावी आम्ही काय आज लवकर येणार नाही. ती चावी भरत दादाकडे म्हणजे रूममध्ये ठेवली, रूमची चावी भरत दादाकडे दिली. CCTV कॅमेऱ्याचं काम चालू होतं आणि नेमकं मात्र तिकडून यांचा फोन आला आम्हाला. तिकडं माळेगाव कार्यातला कार्यक्रम होता. आता तिकडं कार्यक्रम होता तर तिकडून जी गाडी, आता इकडं फोन, आम्हाला ते भानच नाही. चावी रूममध्ये, रूमची चावी भरत दादाकडे असं आम्हाला फोन आला, मला कथा करा आले आले ते चावीचं त्याला म्हणलं तर वैताग झाला. त्यांना म्हणलं काढा गाडी गाडी, बस बस मांडी बिंडी घालून विधी विधी सुरू केली. म्हणले तिथपर्यंत जाईपर्यंत विधी होईल. आणि तिकडे गेलं का वाटलं चालू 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 कथेला जाऊन कथा झाली आऊ टाकू, जर समजा नाही वेळ मिळाला मग विधी तर होऊन जाईल होऊन जाईल. मग असं म्हणून विद्यार्थी सुरू केली. गाडी गाडी मात्र चालली, गाडी चालली फास्ट गाडी. आणि एक आला ना मोठा खड्डा, मोठा खड्डा आला. ड्रायव्हर मात्र मात्र स्टिअरिंग गुरून पुढं काचावर आणि रोशन दादा पुढं डायरेक्ट डायरेक्ट. आणि आम्ही तर मग ते बरं झालं ते नेमकं आमचं तोंड इकडं शीट लागलं इकडं. आता हे इथं ते जेव्हा असं दाबलं दाबलं जसं काही जीव जाऊ राहूच झाले, इतका जोरात दणका बसला ना, तर ते बरे झाले तोंड लागलं नाही तर तुकडे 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 ते झालं असताना हनुमंतासारखंच होऊन गेलो. मग 3 दिवस काहीच नाही ना. असं जर वर हात करायला गेलं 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 दुखायचं दुखायचं, नुसतं असं आ करायला गेलं दुखायचं दुखायचं, जांभळे जुंबळीचा विषयच नाही. अवघड झालं म्हणलं आता हे नेमकं या कानीवर पडलं तरी दुखायचं, ह्या कानीवर पडलं तरी दुखायचं दुखायचं, म्हणजे एकदम आणि एकदम नाराज होतो आम्ही त्या टायमाला. असं असं बऱ्याच जणांनी विचारलं काय झालं काय काय, मग त्यांच्या कोणती बातमी गेली तर मग कोणी कोणी ते प्रिय प्रिय आणला, प्रिय प्रिय ती प्रिय मारायचं का, हां ते आता एक जणांचं मारून नाही दिला, पण ते रात्रभर झोपच लागली नाही, ते मारलं दुखायचं औषध दिलं दिलं. पण तिसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत, संध्याकाळ तिसऱ्या दिवशी रात्री शांत झोप लागली लागली. तिसऱ्या दिवशी रात्री म्हणजे काहीच वाटलं नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं परमेश्वर कुठंतरी आहे, फक्त श्रद्धा मात्र आपल्याला पक्की पाहिजे. म्हणून अशा पद्धतीनं म्हणतो तर हीच गोष्ट त्या दादांना म्हणतो ना, म्हणजे कर्ज दवाखान्यातून काढून दिलं आणि काय सांगितलं म्हणे बघ तुम्ही काहीतरी करा करा. मग आम्ही काय सांगितलं दादा, ब्रसना दात घासत असले तर मधल्या बोटाने दात चोळा, दात पक्के राहतील आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने शरीर स्वस्थ राहील. आणि या दोन्ही बोटात जबरदस्त शक्ती सांगितली ना, या दोन्ही बोटाने जीभ चोळा, आणि अंगठ्यामध्ये आत्मा आहे. ह्या अंगठ्याने मात्र तुमचा टाळू चोळा आणि जेवणाचं ताट समोर आलं ना, हात जोडा, आपल्या गुरुमंत्राचं चिंतन करून पाणी फिरवा, हात जोडून मात्र जेवण करा. त्यानंतर खरकट पाणी मात्र पिऊन घ्या. खरकट पाणी अन्न हे परब्रह्म आहे. मुंगी एवढ्या एवढ्या अन्नाच्या कणासाठी धडपड करते आणि आपण मात्र त्याला खरकट समजतो. आपल्या तोंडात घास घातला, तिचे काय अनुभव होईल. म्हणून मात्र खरकट पाणी अशा पद्धतीनं सांगितलं. ताट धुतलेलं खरकट पाणी पिऊन घ्या, ताटाला हात जोडा, ताटाखाली थोडंसं पाणी टाकत जा. अनुष्ठानावाली करते ना तसं, ताटाखाली थोडंसं पाणी टाकायचं आणि ताटाला पाणी फिरवायचं, हात जोडायचे आणि मात्र जेवण झाल्यानंतर खरकट पाणी पिऊन घ्यायचं. बस अशाच पद्धतीनं सांगितलं आणि नीट होऊन गेलं ना ते पेशंट. डॉक्टर साहेबांनी त्यांना विचारलं, म्हणलं नेमकं आमच्या तर सगळं तज्ज्ञ तज्ज्ञ स्पेशलिस्ट झाले, तू नेमकं गेला होता कुठं? ते म्हणलं गेलो सोमेश्वर बाबाकडे. मग सोमेश्वर बाबांना काय सांगितलं? मग सांगितलं खरकट पाणी प्यायला. मग खरकट पाणी नीट झालं तू झालं बा. अहो आम्ही त्याच गोष्टी करतो म्हणून परमेश्वराची एवढी जबरदस्त शक्ती, इतकं फ्रेश या पद्धतीनं किती तकतक राहते, दगदग राहते आमच्या पाठीमागं दररोज. एकही दिवस असा नाही बाहेर उठलं का गेलं का. म्हणून आता अशा पद्धतीनं हे तुझं आहे, तुझं पैसे तरी तुझ्या जागा चुकलाशी. म्हणून या पद्धतीनं काय सांगितलं, काय बोलत, काय सांगा मला सांग. 2:30 वाजेपासून सूर्यदेव उगीपर्यंत रात्री बेरात्री हा आसुरी शक्ती. आणि त्याचे लक्षणं पण सांगितले तुम्हाला. शमशानभूमी, मशानभूमी स्वप्नात येत असेल, प्रेत स्वप्नात येत असेल, अंतविधी स्वप्नात येत असेल, मडके, गाडगे, लाकडं, अग्नी, पाणी, त्यानंतर आपलं मुंडक्याच्या माळा, केस मोकळे सोडलेले, असं जर स्वप्न पडत असेल तर ती शमशान बाधा, आसुरी शक्तीची बाधा. म्हणून मात्र अशा पद्धतीनं ह्या गोष्टी मात्र तुम्ही लक्षणावरून जाणू शकते. फक्त एक मुद्दा तुम्हाला पुन्हा सांगत होतो मी, त्यावरून मात्र इकडे शिरून गेलो आपण. तर याच्या सगळ्या बाधेसाठी मात्र एकच उपाय करायचं मात्र का दिवसा कधी झोपायचं नाही, दिवसा कधी झोपायचं नाही. आणि एक मुद्दा पुन्हा सांगणार होतो, जसं मात्र कुठलाही त्रास होऊ द्या, कुठली बाधा असू द्या, तुमची परमेश्वरावरती श्रद्धा आहे ना, 3 दिवस फक्त मात्र त्रास सहन करा आणि चौथ्या दिवशी बिना दवागोळीची नीट होणार. चौथ्या दिवशी परंतु तुम्ही जर 3 दिवस मात्र म्हणले राहिले, काय करू कनू, कोणाला विचारू कनू, सिटी स्कॅन करू कनू, MR करू कनू, असं जर चिंता करत राहिले तुम्हाला सिटी स्कॅन MRच करावं लागेल. टाकीभर पाण्यात पूर्ण पाणी विषारी करायला किती विष टाकावं लागतं? टाकीभर पाण्यात पूर्ण पाणी विषारी करायला किती विष टाकावं लागतं? दोन बादल्या, थेंबर थेंबर विष मात्र पुष्कळ होतं. तुम्ही दवाखान्यात न जाताना दवाखान्याची चिंता करत बसले तरी तुमचं शारीरिक स्वास्थ्य नीट होणार नाही. ही गोष्ट ना चिंता न भय, ना चिंता ना भय, आणि हमेशा जनार्दन स्वामी की जय. म्हणून मात्र अशा पद्धतीनं दुसरी गोष्ट, सूर्यनारायण असताना जे झोपतील ना त्यांना दुःख पीडा कधी सोडत नाही. सूर्यनारायण असताना जे झोपतील त्यांना दुःख पीडा कधी सोडत नाही. मग आता काय काय म्हणते, रात्र पडे असले दिवसा झोपायचं नाही, मग मरायचं मग आता, कारण की रात्र पडायचं माणसाला दिवसा झोपावंच लागतं, तेव्हा तर रात्रपाळी होईल होईल. आणि रात्रपाळी करायची दिवसा झोपायचं नाही, मग मरायचं मग आता. त्यांच्यासाठी पर्याय सांगतो. आता रात्रपाळी तुमची बी आहे, कांद्याला पाणी भरलं म्हणजे झाली रात्रपाळी. रात्र जागरण गोंधळ झालं म्हणजे झाली रात्रपाळी. परंतु रात्रपाळी जर झाली ना, रात्रपाळी जर झाली तर आराम खुर्चीवरती अंग टाकून घ्यायचं. याला काही गोळ्या घ्यायची काही गरज पडणार नाही. नाही रात्रपाळी झोपेची गोळ्या घ्यावं लागेल का? एक भीतीला मात्र पलंग बिलंग राहतो तुमचं, खाट बीट राहते, मोठा असा तक्का लावून घ्यायचा आरामशीर अशा पद्धतीनं. ध्यान अवस्था, ध्यान अवस्था म्हणजे ध्यान अवस्था, ध्यान अवस्थेन तद्गतेन मनसा पश्यन्ति यमयोगना. जर समजा असं तुम्ही बसल्या बसल्या विश्रांती घ्याल ना, त्यामध्ये ती ध्यान अवस्था होते. त्याच्यामध्ये उद्या काय घडणार आहे ते तुम्हाला लगेच दृष्टांतातून दिसतं. परमेश्वर.